नमस्कार, मी रेणू या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात ब्लाऊज पाठीमागील गळ्याची डिझाईन. खूप साध्या सोप्या पद्धतीने इथं डिझाईन दाखवलेली आहे आणि मागील बाजूला मी हुक आणि लुक पट्टी करणार आहे, त्यासाठी इथं ओपन भागाने मी कटिंग करून घेतलेला आहे. तरी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि समोरचा भाग मी इथं प्रिन्स कट शिवलेला आहे आणि समोरून पूर्ण पॅक केलेला आहे आणि मागील बाजूकडून इथं मी हुक पट्टी जोडणार आहे, त्यासाठी इथं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे याप्रमाणे मी कटिंग करून घेतलेलं आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक पाहू शकता इथं. तर याचं पूर्णपणे मेजरमेंट मी दाखवणार आहे. त्याप्रमाणे हे दोन भाग आहेत पाठीमागील, तर इथं ओपन भागाकडून कटिंग केलेले आहे, त्यामुळे ते दोन पार्ट मी कटिंग करून घेतलेले आहे. तर इथं अर्धा इंचाने मी मार्किंग का करून घेत आहे, तर इथं हुक आणि लूक पट्टी येते, त्यासाठी इथं याप्रमाणे अर्धा इंचाने मार्जिन ठेवलेलं आहे एक्स्ट्राचं. आणि इथं पूर्ण उंची मी घेतलेली आहे साडेतेरा इंच, शिवून तयार होते साडेबारा इंच. तर एकूण मी एक इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे इथं. आणि रुंदी ही छातीचा चौथा भाग घेऊन दोन इंच शिलाई मार्जिन घेऊन एकूण दहाची रुंदी घेतलेली आहे. तर ह्यो अर्धा इंच सोडूनच आपण पुढची रुंदी घेतलेली आहे. तर इथं मुंडा घेतलेला आहे सव्वा पाच इंच आणि इथं खालूनसुद्धा आम्ही बरोबर लाईन आखून घेतलेली आहे आणि इथं सव्वा एक इंचाने आकार देऊन घेतलेला आहे. आणि इथं गळा रुंदी मी घेणार आहे, पाहू शकता इथं गळ्याच्या नुसार मी गळा रुंदी घेणार आहे. तर इथं सव्वा दोन इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे आणि गळ्याची उंची ही मी दहा इंचानं घेतलेली आहे. तर शिवून तयार होते गळा हा साडेनऊ इंच. तर खालून गळा रुंदी ही तीन इंचानं घेतलेली आहे आणि ह्याप्रमाणे मी चौकोनी बॉक्स एक मार्किंग करून घेणार आहे. तर इथं चौकोनी बॉक्स मी आखून घेतलेला आहे, पाहू शकता इथं ह्याप्रमाणे. तर इथं तयार शोल्डर आपलं अडीच इंच आहे. तर इथं पिना मी जोडून घेतलेले आहेत, कारण पुढं मागं होऊ नये त्यासाठी. तर इथं तयार शोल्डर आपलं हे अडीच इंच आहे, त्यामुळे तीन इंच मी शोल्डरसाठी ठेवलेलं आहे आणि सव्वा दोन इंच इथं गळा रुंदी ठेवलेली आहे, त्यामुळे एकूण सव्वा पाच इंचाने मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हे अर्धा इंच सोडूनच आपण इथं शोल्डरचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथं अर्धा इंच सोडायचं वरती शिलाई मार्जिनसाठी आणि खाली दीड दीड इंचाने हे आकार देऊन घेण्यासाठी गळ्याला बघा डिझाईन करण्यासाठी इथं दीड दीड इंचाने मार्किंग करून घेतलेलं आहे. पूर्ण चौकोनी बॉक्सला हे मार्किंग करून घ्यायचं आहे दीड दीड इंच सोडून. तर ह्याप्रमाणे दीड दीड इंचाने मी मार्किंग पूर्ण गळ्याला देऊन घेतलेली आहे, पाहू शकता इथं. तर हे आता दीड इंचाने मार्किंग करून घेतलेले आहे, त्याच्याबरोबर मधोमध आपण पुन्हा एक एक पाऊण इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे बाहेरच्या बाजूने गळ्याच्या. तर याप्रमाणे तर इथं मार्किंग करून घेतल्यानंतर हा आकार देऊन घ्यायचा आहे असा राऊंड आकार. तर पाहू शकता इथं ह्याप्रमाणे व्यवस्थितपणे आकार देऊन घ्यायचा आहे.
तर इथं आकार देऊन झालेला आहे. तर इथं ह्याप्रमाणे आणि हा आता आपण आकार दिलेला कटिंग करून घेणार आहे. तर अर्धा इंच आणि सरळच कट करायचा आहे आणि पुढं आपण हे राऊंड जसे आहे त्याप्रमाणे इथं पूर्ण गळा हा कटिंग करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ब्लाऊज डिझाईन, गळ्याचे डिझाईन्स वगैरे, तर तेही जाऊन तुम्ही ह्या चॅनलवरती चेक करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही लिंक देईन ते तुम्ही जाऊन बघू शकता. तर त्याप्रमाणे आपला पूर्णपणे गळा कटिंग करून घेणार आहे. तर ह्या व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच पाहत असाल व्हिडिओ, तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर ह्याप्रमाणे पूर्णपणे हा गळा आपला कटिंग करून झालेला आहे, पाहू शकता इथं. तर आता इथं मी कॅनव्हास पेपर यूज करणार आहे नेकला जोडण्यासाठी इथं. तर आपला गळा बघा व्यवस्थित दिसतो कॅनव्हास पेपर जोडल्यानंतर. त्यासाठी इथं एकूण इथं दहा इंचाने किंवा नऊ इंचाने रुंदी घ्यायची आहे आणि लांबी ही आपला गळा असतो त्याच्या उंचीने थो दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर इथं मी बारा इंच उंची घेतलेली आहे आणि असं रुंदी घेतलेली आहे दहा इंच. तर ह्याप्रमाणे मधून मी दोन भाग करून कटिंग केलेला आहे कॅनव्हास पेपर ह्याप्रमाणे आणि दोन्ही भागांना आपण इथं जॉईन करून घेणार आहे कॅनव्हास पेपर. इस्त्री फिरवून घ्यायचं आहे. तर इस्त्रीनं प्रे प्रेस करून बघा इथं हे कॅनव्हास पेपर आपण अस्तरच्या भागाला जोडून घेणार आहे. तर प्रेस करायच्या बाजूने प्रेस करून घ्यायचं आहे ह्याप्रमाणे ठेवून व्यवस्थितपणे आणि इथं प्रेस करून झालेलं आहे, पाहू शकता ह्याप्रमाणे. तर आता ही डिझाईन आहे तशी त्याप्रमाणे इथं पुन्हा एकदा शिलाई देऊन घ्यायचं आहे प्रेस केल्यानंतर. तर इथं पूर्ण डिझाईनवरती शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. तर याप्रमाणे कडेने बघा कॅनव्हास पेपरच्या पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायचं आहे अस्तरवरती. तर याप्रमाणे पूर्णपणे आपला कॅनव्हास पेपर हा जोडून झालेला आहे, पाहू शकता इथं ह्याप्रमाणे. तर आता हा कॅनव्हास पेपर आपण गळ्याच्या बाजूने कटिंग करून घेणार आहे. तर त्याचप्रमाणे इथं दुसऱ्या भागाला पण मी जोडून बघा व्यवस्थितपणे शिलाई देऊन घेतलेली आहे. तर दोन्ही भाग आपले कॅनव्हास पेपर जोडून झालेले आहेत. तर आता इथं राहिलेला भाग आपण कॅनव्हास पेपरचा कटिंग करून घ्यायचा आहे. तर जसा गोलाकार शेप आहे त्याचनुसार इथं कटिंग करून घ्यायचं आहे, कारण थोडं जरी इकडं तिकडं झालं तरी आपला शेप बघा म्हणजे गळ्याचा आकार व्यवस्थित दिसत नाही. तर ह्याप्रमाणे आपला व्यवस्थितपणे कटिंग करून झालेला आहे. तर दुसरा भागसुद्धा त्याचप्रमाणे इथं कटिंग करून घेतलेला आहे, पाहू शकता इथं.
तर ह्याप्रमाणे आपलं आता मेन फॅब्रिक घेणार आहे मी. तर इथं मेन फॅब्रिकसुद्धा त्याचप्रमाणे उलट बाजूने ठेवायचं आहे. तर जसं मी ठेवलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही ठेवून घ्यायचं आहे, कारण नंतर आपण पलटून घेणार आहे. त्यासाठी इथं कॅनव्हास पेपरचा भाग आतील बाजूने होतो, त्यासाठी इथं ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता ह्याप्रमाणे ठेवून बघा व्यवस्थित पिना आपण जोडून घ्यायचे आहेत आणि इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं ह्याप्रमाणे सरळ भागावरती असं ह्या पद्धतीने उलट कॅनव्हास ठेवून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने कॅनव्हास पेपर आला पाहिजे त्याप्रमाणे इथं ठेवून घेतलेला आहे मी. आणि आता इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. जसं आपण कॅनव्हास पेपर जोडून शिलाई दिली होती त्याचप्रमाणे इथं मेन फॅब्रिकसुद्धा जोडून आपण शिलाई देऊन घेणार आहे. तर त्याप्रमाणे सावकाश आपण जशी डिझाईन आहे त्याचप्रमाणे इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते जाऊन तुम्ही चेक करू शकता चॅनलवरती, किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही लिंक देईन मी डिझाईनच्या, ते तुम्हाला जाऊन बघायचं असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर याप्रमाणे व्हिडिओतील ह्याही थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन आहे तिथंसुद्धा प्रेस करून ऑल या ऑप्शनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ जेव्हा जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळते. त्यासाठी इथं ऑल या ऑप्शनवरती क्लिक करून ठेवायचं आहे. तर इथे ह्याप्रमाणे आपलं पूर्णपणे शिलाई देऊन झालेली आहे. आणि आता इथं पिना बघा बाजूला काढून ठेवायचे आहेत आणि जसा शेप आहे तसा आपण इथं मेन फॅब्रिकचं सुद्धा कापड कटिंग करून घेणार आहे गळ्याच्या बाजूने. तर इथे ह्याप्रमाणे आपण पूर्णपणे मेन फॅब्रिकसुद्धा गळ्याचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. आणि आता इथं छोटे छोटे पूर्ण गळ्याला कट देऊन घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथं पूर्ण राऊंड आकाराला आणि मध्ये मध्ये कॉर्नर आहे तिथंसुद्धा आपण छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. म्हणजे नंतर काय होतं, पलटल्यानंतर व्यवस्थित पलटलं जातं, त्यासाठी इथं ह्याप्रमाणे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर याप्रमाणे छोटे छोटे कट देऊन झालेले आहेत. तर इथं पूर्णपणे कट देऊन झाल्यानंतर हे भाग बघा व्यवस्थितपणे पलटून घ्यायचा आहे. डिझाईन आहे आपलं त्याप्रमाणे पलटल्यानंतर बघा इथं जाडसर होत आहे, त्यासाठी इथं पुन्हा थोडं थोडं मी इकडं कटिंग करून घेत आहे. शिलाई मार्जिन ठेवून आपण इथं छोटे छोटे कट करून घ्यायचं आहे पूर्ण राऊंड आकार हे.
कारण नंतर बघा गळा आपला व्यवस्थित पलटतो, त्यासाठी इथं ह्याप्रमाणे मी छोटे छोटे पुन्हा कट करून घेत आहे, कारण डिझाईन आपली व्यवस्थित दिसत नाही आहे, त्यासाठी इथं ह्याप्रमाणे छोटे छोटे कट करून घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे छोटे छोटे कट करून पुन्हा घेतलेले आहेत. तर हे पलटून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. तर इथं सावकाशपणे आपण हे डिझाईन व्यवस्थित करून घ्यायचे आहे, जास्त खेचायचं नाही कारण इथं शिलाई आपली सुटू शकते, त्यासाठी इथं ह्याप्रमाणे सावकाशपणे इथं डिझाईन आपली सरळ करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथं प्रेससुद्धा करून घेऊ शकता, कारण हा स्टिचेबल कापड आहे, त्यासाठी मी इथं प्रेस केलेलं नाही. तर इथं प्रेस करायच्या आधीच आपण इथं दाबटीप देऊन घेणार आहे. तर तुमचं जर कापड प्रेस करायचं असेल, चालतंय चालत असेल इस्त्री त्याच्यावरती, तर तुम्ही प्रेस करून नंतर आपण दाबटीप देऊन घेतली तरी चालते. तर मैत्रिणींनो इथं दाबटीप देऊन झालेली आहे, पाहू शकता इथं ह्याप्रमाणे पूर्णपणे दाबटीप देऊन घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आहे तर पलटून घ्यायचं आहे आणि इकडून कडेने शिलाई देऊन घ्यायचं आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून. तर इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक आपलं जोडून झालेलं आहे, पाहू शकता इथं. तर इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून झाल्यानंतर इथं राहिलेलं एक्स्ट्राचं कापड हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर अगदी अस्तरच्या बाजूने एक्स्ट्राचं आहे तेच कट करायचं आहे. तर त्याप्रमाणे आपलं पूर्ण कापड हे कटिंग करून झालेलं आहे. आणि आता इथं दुसरा भाग पण ह्याच पद्धतीने मी शिलाई देऊन घेणार आहे. तर इथं पाहू शकता ह्याप्रमाणे मी शिलाई देऊन घेणार आहे. तर आता इथं दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत शिलाई देऊन आणि गळा हा सिंपल आपला तयार झालेला आहे. तर आता इथं कमरेच्या भागाला टक्स देऊन घ्यायचे आहे. तर इथं साडेचार इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे गळ्याच्या बाजूने आणि इथं एक टक्स देऊन घ्यायचा आहे. आणि असंच दुसऱ्या भागावर सुद्धा प्रेस करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या भागावरती पुन्हा इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही भागाला आपण टक्स देऊन घेणार आहे कमरेच्या भागाला. तर इथं ह्याप्रमाणे टक्स देऊन घ्यायचा आहे आणि डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे.
तर इथं दोन्ही भागांना आपले टक्स देऊन झालेले आहेत. पाहू शकता इथं ह्याप्रमाणे आपला नेक हा खूप सुंदर दिसत आहे. तर आता इथं हुक आणि लूक पट्टी आपण जोडणार आहे. तर त्यासाठी इथं दोन इंचाने काटा बघा हे अस्तरचा भाग घेतलेला आहे मी एक्स्ट्राचा शिल्लक राहिलेला, आणि इथं दोन इंचाने मार्किंग करून घेतलेला आहे आणि पूर्ण पट्टी लागेल तितके इथं कटिंग करून घ्यायची आहे. तर आधी इथं हुक पट्टी जोडणार आहे, त्यासाठी इथं मी ही पट्टी थोडीशी कमी करून घेणार आहे. तर इथं दीड इंचाने पट्टी घ्यायची आहे हुक पट्टी जोडण्यासाठी. तर इथं पाहू शकता ह्याप्रमाणे घेतलेली आहे आणि एका बाजूने काट आहे. जर काट नसेल तर तुम्ही फोल्ड करून थोडीशी शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर मी इथं दाखवल्याप्रमाणे डाव्या बाजू बाजूच्या भागाला आपण इथं हुक पट्टी जोडणार आहे. तर याप्रमाणे मी जोडून घेतलेला आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलेलं होतं तेवढंच जोडलेलं आहे. तर इथं वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि इथं ह्याप्रमाणे फोल्ड करून बघा कापड आतील बाजूने, कारण वरचा भाग आपला गळ्याचा तयार केलेला आहे, तिथं आपण आता काही जोडू शकत नाही, त्यासाठी इथं फोल्ड करून आतील बाजूने जोडून घेतलेला आहे मी. आणि ह्याप्रमाणे हुक पट्टी ही आपली शिलाई देऊन झालेली आहे, पाहू शकता ह्याप्रमाणे. तर आता इथं आय पट्टी जोडून घेणार आहे मी. तर इथं ह्याप्रमाणे दोन इंचाने मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि त्याला आपण मेन फॅब्रिकसुद्धा जोडून घेणार आहे. तर इथं ह्याप्रमाणे मेन फॅब्रिक घेतलेलं आहे. अस्तरची पट्टी आपण फक्त जोडायची नाही, त्याला मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं असतं. त्यासाठी इथं मेन फॅब्रिक मी ह्याप्रमाणे जोडून घेतलेला आहे. तर इथं अस्तरचा काटाचा भाग आहे आणि याप्रमाणे थोडंसं फोल्ड करून पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं शिलाई देऊन झाल्यानंतर राहिलेला भाग कटिंग करून घ्यायचा. आता इथं जोडणार आहे, त्यासाठी इथं पाहू शकता इथं याप्रमाणे उलट बाजूने जोडून घ्यायचं आहे. तर इथं उलट बाजूने उलट भाग ठेवायचा आहे पट्टीचा आणि ह्याप्रमाणे अर्ध्या इंच शिलाई मार्जिन ठेवून आपण ही पट्टी पूर्णपणे जोडून घ्यायची आहे. तरीसुद्धा लागेल तितके कट करून घ्यायचे आहे. थोडा एक्स्ट्रा भाग ठेवायचा आहे वरील बाजूने गळ्याच्या बाजूने आणि याप्रमाणे फोल्ड करून बघा आतील बाजूने घ्यायचं आहे आणि वरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं शिलाई देऊन झाल्यानंतर पुन्हा थोडासा जागा अंतर ठेवायचा आहे आणि पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर इथं हुक आणि आयपट्टी पण जोडून झालेली आहे. पाहू शकता इथं दोन्ही भाग जोडून झालेले आहेत ह्याप्रमाणे. तर आता कमरेच्या भागाला आपण कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथं दीड इंचाने घेतलेले आहे आणि एका बाजूने फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने फोल्ड केलेल्या दुसऱ्या बाजूने आपण इथं जोडून घ्यायची आहे पूर्णपणे पट्टी ही. तर इथं पूर्णपणे पट्टी जोडते वेळी इथं हुक पट्टीच्या आतून बघा ह्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचे आहे. पट्टी थोडीशी फोल्ड करून आणि ह्याप्रमाणे जोडून घेतलेला आहे आणि वरून एक दाब टीप देऊन घ्यायचा आहे सरळ करून. तर याप्रमाणे पूर्णपणे आपली पट्टी जोडून झालेली आहे आणि आतील बाजूने फोल्ड करून पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायची आहे आणि इथं हात शिलाई देऊन घ्यायची आहे नंतर पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर. तर ही पट्टी जशी जोडली त्यानुसारच इथं दुसऱ्या भागाला सुद्धा मी पट्टी जोडून घेतलेली आहे. पाहू शकता इथं दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत कमरपट्टी जोडून आणि अशी हे पूर्ण गळा आपला simpledesign तयार झालेले आहे. तुम्ही इथं लेससुद्धा ला जोडून घेऊ शकता. तर मी इथं लेस लावलेला नाही, सिम्पलच ठेवलेला आहे आणि इथं लटकनसुद्धा मी जोडणार आहे. आणि समोरून भाग बघा ह्याप्रमाणे प्रिन्स कट शिवलेला आहे मी. पूर्णपणे ब्लाऊज तयार झालेला आहे आणि हे फायनल लुक तुम्ही पाहू शकता इथं ह्याप्रमाणे सिंपल आपला गळा तयार झालेला आहे आणि मागील भागाला आपण हुकपट्टी जोडलेली आहे. ह्याप्रमाणे ओपन करायचं असतं आणि इथं हुकसुद्धा मी जोडून घेतलेले आहेत आणि लटकनसुद्धा पाहू शकता इथं बांधणी करून नॉट जोडून मी लटकनसुद्धा कापडीच बनवलेले आहेत. तर याप्रमाणे आपला पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you, धन्यवाद.